फार पूर्वीपासूनच प्रभू रामचंद्रांचे जन्मस्थान असलेल्या अयोध्या नगरीमध्ये अनेक रामभक्तांची त्यांचे मंदिर व्हावे ही इच्छा होती. तेथे प्रभू रामचंद्रांचे भव्य आणि दिव्य मंदिर उभारावे ही इच्छा होती. परंतु स्वातंत्र्यानंतर या कामांमध्ये अनेक विघ्ने येत गेली. अनेक धार्मिक तेढसुद्धा निर्माण झाली. त्यानंतर 1992मध्ये संपूर्ण भारतवर्षातून अनेक कारसेवक अयोध्या येथे कारसेवा करण्याकरिता निघाले आणि तेथे त्यांनी कारसेवा केली. यामध्ये अनेक कारसेवक जखमी आणि शहीद झालेत. परंतु कालांतराने सुप्रीम कोर्टाच्या निकालाने अयोध्या धाम येथे प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता हे सिद्ध होऊन येत्या 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांचे भव्य आणि दिव्य मंदिर पूर्णत्वास येत आहे. या मंदिरामध्ये बालरूपामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती सोबत माता सीता आणि लक्ष्मणजी सहित केसरी नंदन रुद्रावतार हनुमानजी सुद्धा स्थापित होणार आहेत. या नयनरम्य सोहळ्याकरिता बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी Shegaonमधील ग्राम अडसना येथील कारसेवक बाबूराव लंके यांना निमंत्रण आलेले असून या निमंत्रणाबद्दल त्यांना किती उत्साह आणि आनंद आहे हे आमचे विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी जाणून घेतलं.
आजचा जो आनंद आहे त्या आनंदाचं वर्णन जणू काही इंद्रपद मिळाल्यासारखं आहे. इंद्रपदाचा अधिकार जसा काही मिळतो त्याप्रमाणे तो राम जेव्हा प्राणप्रतिष्ठित होऊन राहिले अयोध्येला, त्याबद्दलचा जो आनंद आहे तो आता वर्णन करण्यायोग्यच नाही आहे. आमचं तर भाग्य समजतो की आम्हाला ही संधी मिळाली की रामाची प्राणप्रतिष्ठेला आम्ही साक्ष बनत आहोत.
नाही आहे. आपण जेव्हा कारसेवक म्हणून तिथं गेले होते तर या कारकिर्दीमध्ये आपल्यासोबत किती लोक होते आणि तिथे काय असं घडलं होतं?
हो, त्या कारसेवेमध्ये जवळजवळ 1,73,000 जवळजवळ लोक आमच्यासोबत होते. आणि त्या ठिकाणी तो ढाचा जेव्हा पाडला तेव्हा यांचे शव पडलेले होते तिथे. आणि याकरता जवळजवळ 500 वर्षाचा हा जो इतिहास आहे तर जवळजवळ 70 युद्ध झाले त्याकरता, रामजन्मभूमीच्या आंदोलनाकरता. आणि कारसेवा करून बाबरी ढाचा उद्ध्वस्त केला त्यावेळेला असंख्य कारसेवांनी आपलं आत्मसमर्पण केलं. आणि तो जो काही आनंद होता की निश्चित आता ढाचा पडल्यावर इथे श्रीराम मंदिर होईल. आणि तो दिवस हा 22 जानेवारीला आता उगवला आणि रामाची प्राणप्रतिष्ठा तिथे होऊन राहिली. चारही धाम त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेला येऊन राहिलेत म्हणजे चारी पीठाचे शंकराचार्य येतात. भारतातले जवळजवळ 3000-4000 संत हे त्या ठिकाणी शंकराचार्य, मंडलेश्वर, महामंडलेश्वर, हरिभक्तपरायण अशी सर्व लोक निर्णय संप्रदायाचे पंथाचे लोक त्या ठिकाणी आपली साक्ष देऊन राहिलेले आहे. आणि हा आमच्या सर्वांच्या जीवनामधला किंवा एवढंच नव्हे तर भारतीयच्या जीवनामधला हा एक अतिशय महत्त्वाचा प्रसंग आहे.
अनादिक निमंत्रण म्हणून ही जी पत्रिका आहे, ही अशी पत्रिका यांना आलेली आहे. मी आपल्याला दाखवू इच्छितो की याच्यावर यांचं पूर्णपणे नाव लिहिलेलं आहे आणि हे कितव्या क्रमांकाचे आमंत्रित आहेत ते सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळेल. आपण त्यांना विचारूया की ही जेव्हा पत्रिका आपल्याला मिळाली त्यावेळेस मनामध्ये काय उत्साह झाला?
उत्साह म्हणजे पत्रिका मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने रामाचं दर्शन होण्याकरता आपल्याला अयोध्येमध्ये रामानेच बोलावलं हा भाव प्रकट झाला. निमंत्रण येणे हेच भाग्य आहे. निमंत्रण ज्याला आलं नसेल तिला नाभागी म्हणायचं. आणि निमंत्रण सगळ्यांना दिलेले आहे, असं कोणीच नाही की ज्याला निमंत्रण दिलं नाही. अक्षता देऊन राहिले म्हणजे सगळ्यांकडे घरोघरापर्यंत अक्षत पोचून राहिली की रामाच्या प्राणप्रतिष्ठेला तुम्ही या. म्हणाला VIPच आमंत्रण तुम्हाला मिळालं नसेल त्याबद्दल तुम्ही खेद करू नये. रामाच्या जर न बोलावता गेलं पाहिजे रामाच्या दर्शनासाठी, जे बोलावण्याची वाट पाहू नये. हा श्रद्धेचा भक्तीचा प्रश्न आहे. आपल्या तुमच्या भारतीयाकरता तर फार मोठा एक आनंदाचा क्षण आहे की त्या ठिकाणी म्हटलं आमंत्रणाचीच वाट न पाहता त्या ठिकाणी जावं या राजकीय लोकांनी, असं मला वाटते.
परंतु ही राजनीती सुद्धा याच्यामध्ये होऊन राहिली. आपण हे विचारूया की आता जी राजनीती होऊन राहिली, काय ही राजनीती योग्य आहे का?
नाही नाही, ही अयोग्य आहे. का की रामकार्याकरता राजनीती करण्याचं काम नाही. हा राम काही फक्त एका कोण्या पक्षाचा नाही, तो काँग्रेसचा नाही ना भाजपचा नाही ना कम्युनिस्टाचा नाही, तो सर्वांचा राम आहे. सगळं जगच हे राममय आहे. रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे रामेना भियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामानास्ति परायणम परतरम रामश्च दासो स्वयं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मा उद्धरम राम रामीति रामीति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वराने. एवढं रामाचा नामाचा महिमा आहे. या रामनामाने दगड करले आणि हनुमंताने तर रामनामाची मुद्रिका आपल्या मुखामध्ये घालून लंका पार केली. एवढा रामनामाचा महिमा आहे. म्हणून ज्यांना रामनामाचा महिमा कळत नाही ते अभागी असं म्हणतो. राम राम कही जे जनमाई तिनेहीन पाप पुंज संहारी. गोस्वामी तुलसीदासजी महाराज रामायणामध्ये म्हणतात.
रामनामाने संपूर्ण पाप नष्ट होते पृथ्वीवरचं आणि आज खऱ्या अर्थाने संपूर्ण पृथ्वीवरचं पापच संपवण्याकरता प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये प्रतिष्ठित होत आहे.
हा जो एक मुहूर्त काढला गेलेला आहे 22 तारखेला, फक्त आणि फक्त 84 सेकंदाचा, या मुहूर्ताचंही काय महत्त्व आहे?
त्यावेळेला एक अभिजित नावाचा मुहूर्त आहे ज्योतिषशास्त्रदृष्ट्या आणि अभिजित नावाचा मुहूर्त हे अतिश्रेष्ठ असं मुहूर्त मानले जाते आणि त्यावेळेला त्या कालामध्ये केलेलं कार्य हे सफल होते. त्या सफलतेकरता ते मुहूर्त ठरलेलं आहे. सगळ्यांचं जगताचं कल्याण, विश्वाचं कल्याण व्हावं आणि त्या मूर्तीमध्ये अशी एक प्राणशक्ती निर्माण होऊन विश्वकल्याणाचा ऊर्जा त्या मूर्तीमध्ये यावी या भावनेतून ते मुहूर्त ठरवलं.
आपल्याला आम्ही हे विचारू इच्छितो की या मुहूर्तावर सर्व सनातनी धर्म किंवा इतरही जे लोक आहेत त्यांनी
तर सर्व लोक अयोध्येला येऊ शकणार नाही, त्यांनी आपापल्या घरी 22 जानेवारीला 12 वाजून 30 मिनिटांनी आपल्या घरी रामाची फोटो म्हणा, रामाची मूर्ती म्हणा याचं पूजन करावं. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी आणि त्याचप्रमाणे 5 दीप तिथे लावावे आणि संध्याकाळच्या वेळेला दीपोत्सव करावा गावागावात, घरोघरी. कार्यकर्ता रामजन्मभूमीच्या आंदोलनामध्ये त्याला कारसेवा, शिलापूजन, रामयज्ञ, त्याच्यानंतर आपलं सेतू बांधण्याचं कार्य, त्याच्यानंतर रामपादुका, त्यानंतर धर्मसंसद, यामध्ये आम्ही आता कार्य केलं सर्व.
कारसेवक म्हणून यांनी जी कारकीर्द पूर्ण केलेली आहे आज त्याची सुद्धा पावती त्यांना मिळालेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की हे आमचं सौभाग्य आहे की आम्ही या प्राणप्रतिष्ठे.
बघूया काय म्हणतात कारसेवक बाबूराव लंके.